GirishMahajan यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतलेली आहे. एकनाथ शिंदेंना डॉक्टरांचा विश्रांतीचा सल्ला आहे, ते घरात आराम करतायत. आजच्या सर्व बैठकाही रद्द झालेल्या आहेत. शपथविधी तयारीकडे शिवसेनेनं पाठ फिरवली का असा सवालही या निमित्तानं उपस्थित होतोय. GirishMahajan हे ठाण्यातील शिंदेंच्या निवासस्थानी पोहोचले आहेत, त्यामुळे आता नेते मंडळींकडून शिंदेंची मनधरणी केली जाते का असंही बोललं जात आहे. EknathShinde हे ठाण्यात आहेत, ते आराम करतायत. डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. त्यांची प्रकृती ठीक नाही आहे, त्यामुळे बैठका सुद्धा रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता त्यांच्या प्रकृतीची विचारणा करण्यासाठी अनेक नेते आपण पाहतोय सकाळपासनं ठाणे या निवासस्थानी त्यांना भेटण्यासाठी पोहोचतायत. संजय शिरसाट असो, शिवसेनेचे नेते असो किंवा भाजपाचे नेते असो, हे ठाण्यातील निवासस्थानी जात शिंदेंच्या प्रकृतीची विचारणा करतायत. या संदर्भातले अपडेट देण्यासाठी कुणाल भोईटे आमचे प्रतिनिधी थेट जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय माहिती मिळतेय? कारण शिंदेंच्या भेटीसाठी, त्यांच्या प्रकृतीची विचारणा करण्यासाठी अनेक नेते येऊ लागलेले आहे, काय अधिक माहिती मिळतेय?
श्रेयस, महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री हे दरेगावावरून पुन्हा ठाण्यामध्ये आल्यानंतर अनेक नेते हे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आले होते. मात्र आज सकाळपासूनच त्यांना डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिल्यानंतर त्या या ठिकाणी सर्वच सभा ज्या बैठका ज्या आहेत, चर्चा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या होत्या. मात्र तरी सुद्धा अनेक आमदार जे आहेत ते काळजीवाहू मुख्यमंत्री EknathShinde यांच्या भेटीला आले होते. संजय शिरसाट असतील, त्याचप्रमाणे अनेक जे शिवसेनेचे आमदार आहेत ते देखील भेटायला आले होते. मात्र दरेगावाला गेल्यापासून ते आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचे कोणतेही नेते हे मुख्यमंत्री EknathShinde यांना भेटले नव्हते. मात्र पहिले नेते GirishMahajan हे मुख्यमंत्री EknathShinde यांच्या भेटीला आलेले पाहायला मिळतात. खरं पाहायचं झालं तर महायुतीचं संकटमोचक म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्तीय म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि तेच ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी EknathShinde यांच्या पोहोचलेले आहेत. आता ते काय नेमकी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आले तशी प्राथमिक माहिती जरी मिळत असली तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून GirishMahajan यांना ओळखलं जातं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा काही निरोप घेऊन ते आलेले आहेत का किंवा काही चर्चा यांच्यामध्ये होते का हे पाहणं आधी महत्वाचं असणार आहे. मात्र GirishMahajan हे मुख्यमंत्री EknathShinde यांच्या भेटीला आल्यापासून अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकं देवेंद्र फडणवीस यांचाच निरोप घेऊन GirishMahajan आलेत का किंवा त्यांनी काय नेमकी चर्चा होते हे थोड्याच वेळात प्रसार माध्यमांसमोर येईलच. मात्र GirishMahajan हे EknathShinde यांच्या भेटीला आल्यापासून राजकीय पाहायला मिळते. पहिले भारतीय भाजपचे नेते GirishMahajan जे आहेत त्या.
जी जी भेटीगाठी शिंदेंच्या प्रकृतीची विचारणा करण्यासाठी वाढताना दिसत आहेत. GirishMahajan यांनी आत्ताच शिंदेंची भेट घेतली आहे. त्या संदर्भातले अपडेट्स आमचे प्रतिनिधी आपल्यापर्यंत पोहोचवत होते.